गेवराईत मंगळवारचा दिवस काही साधा नव्हता. मतदान चालू असताना अचानक उठलेल्या गोंधळानं वातावरण क्षणात पेटलं. मामेभाऊ आतेभावांमधला छोट्याशा वादानं इतकं भयंकर रूप घेतलं की पंडित आणि पवार या दोन्ही घराण्यातील कार्यकर्ते एका क्षणात रस्त्यावर उतरले. दगडफेक, मारहाण, गाड्यांची तोडफोड, रक्तबंबाळ कार्यकर्ते. गेवराईतला मतदानाचा दिवस रणक्षेत्रात बदलत गेला. सगळ्यात धक्कादायक म्हणजे दोन्ही कुटुंबाचं नातं जरासं राहिलं. माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावर थेट जयसिंह पंडित आणि पृथ्वीराज पंडित धडकले. दोन्ही बाजू बोंबलल्या गेल्या, हात उगारले गेले, नात्यांच्या भिंती क्षणात कोसळल्या गेल्या. इतकंच नाही तर स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्यावर काठ्या आणि लाथांनी हल्ला देखील झाला. पोलीस अधीक्षक नवनीत कावत धडकले नसते तर गेवराईतला दिवस काय वळण घेतला असता हे सांगता येत नाही. पोलीस फौजफाटा तैनात झाली आणि मतदान कसाबसा शांततेत पार पडला. पण एकच प्रश्न अजूनही हवेत तसाच आहे. हा फक्त निवडणुकीचा राडा होता की गेवराईतल्या दोन मोठ्या घराण्यांच्या युद्धाची सुरुवात? नेमकं काय झालं तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. गेवराई शांत शहर, साधी माणसं, पण मंगळवारी या ठिकाणी वातावरण क्षणात पेटलं. नगर परिषद निवडणुकीचं मतदान सुरू असताना पंडित आणि पवार या दोन घराण्यांमध्ये झालेला संघर्ष संपूर्ण गेवराईत दहशत निर्माण करून गेलाय. नात्यानं मेहुणे असले तरी राजकारणानं विरुद्ध दिशांना उभे असलेले हे दोन्ही गट इतके संतप्त झाले की गाड्यांची तोडफोड, दगडफेक, हाणामारी आणि पोलिसांचा मोठा ताफा अशा घटनांनी गेवराईचं राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं गेलं. प्रभाग क्रमांक दहा मध्ये मतदान सुरू होतं. मतदानाची वर्दळ, पक्षनिष्ठांची धावपळ, सगळं नेहमीसारखंच होतं. पण अचानक मामेभाऊ आतेभाऊ म्हणून ओळखले जाणारे पृथ्वीराज पंडित आणि शिवराज पवार यांच्यात भांडण झालं. छोट्या वादातून सुरुवात झालेली ही ठिणगी काही क्षणातच पेटलेल्या आगीसारखी पसरली. शब्दातून सुरुवात झालेला वाद हातघाईवर बदलत गेला आणि दोन्ही गटांचे कार्यकर्ते मैदानात उतरले. मतदान केंद्रासमोर गोंधळ उडाला, धक्काबुक्की झाली, शिवीगाळ करण्यात आली आणि धावपळ माजली अशा घटना घडू लागल्या. याच दरम्यान दुसरी धक्कादायक घटना ती घडली म्हणजे माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्यावर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप झाला. ते अजित पवार गटाच्या कार्यालयाबाहेर उभे असताना त्यांना लाथाबुक्क्यांनी आणि काठीनं मारहाण करण्यात आल्याची माहिती समोर आली. गंभीर जखमी झालेल्या डावकर यांना तातडीने बीडमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनं पंडित गटाचा संताप अधिकच उफाळून आला. या सर्व घडामोडीनंतर पंडित आणि पवार घराण्यांच्या मूळ वादानं थेट घरापर्यंत धाव घेतली. जयसिंह पंडित आणि त्यांच्या पत्नीच्या मेहुणे असलेले माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावर दोघेही भडकले.
नात्यातील जवळीक असली तरी राजकारणानं दोघांना कट्टर विरोधक बनवलं होतं. क्षणात दोघेही आमनेसामने येऊन संतप्त अवस्थेत एकमेकांवर धावून गेले. परिस्थितीचं गांभीर्य रूप पाहून माजी जिल्हा परिषद सभापती युधाजित पंडित यांनी प्रसंगावधान राखत दोन्ही बाजू शांत करण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्त्यांचा राग आवरणं कठीण झालं. संतप्त कार्यकर्त्यांनी काही गाड्यांची काचा फोडल्या, वाहनांची तोडफोड केली आणि शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान संपूर्ण प्रकरणाचा पसारा वाढत असल्याचं पाहून बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे तातडीनं अतिरिक्त फौजेसह गेवराईत दाखल झाले. पोलीस दलाच्या उपस्थितीनं परिस्थिती काही प्रमाणात नियंत्रणात आली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तक्रार आली नाही तरी पोलीस स्वतःहून या गोंधळात सहभागी झालेल्यांवर गुन्हे दाखल करतील. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राजवळ असं अराजक सहन केलं जाणार नाही, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. पोलीस ताफा शहरभर तैनात केल्यानंतर उर्वरित मतदान शांततेत पार पडलं. घटना शांत झाल्यानंतर रात्री रामराव आघाव यांनी गेवराई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीत जयसिंह पंडित, पृथ्वीराज पंडित, शिवराज पवार आणि सुमारे चाळीस ते पन्नास जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले आणि शहरभर तणावाचं सावट पसरलं होतं. दुसरीकडे अमरसिंह पंडित यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट इशारा केला की विरोधकांना विकासाच्या मुद्द्यावर बोलायला काही उरलं नाही म्हणून ते गोंधळ घालत आहेत. गेल्या एका वर्षात केलेल्या विकास कामांमुळे जनतेत सकारात्मक प्रतिक्रिया मिळत असल्यानं विरोधक दडपशाही करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी समर्थकांना शांततेनं मतदान करण्याचं आवाहन करत प्रशासनालाही सहकार्य करण्याची विनंती केली. या संपूर्ण प्रकरणाचं सार सांगायचं झालं तर गेवराईतलं राजकारण केवळ सत्ता मिळवण्याची स्पर्धा नाही, तर प्रतिष्ठेची लढाई आहे. नात्यांची गुंफण, घराणेशाहीचा प्रभाव आणि राजकीय आकांक्षा यांचा मिश्रण म्हणून हा संघर्ष पाहायला मिळतो. पंडित आणि पवार हे दोन्ही प्रभावशाली घराणे, नात्यानं जोडलेले पण राजकारणानं तुटलेले. निवडणुकीचा प्रत्येक टप्पा हे दोघेही एकमेकांच्या विरोधात उभं राहण्याचं नवं मैदान बनलेलं आहे. मंगळवारचा दिवस दाखवून गेला की राजकारण किती खोलवर नातेबंधांना हादरून सोडू शकतं. मामेभाऊ आतेभावांपासून सुरू झालेला वाद थेट घरापर्यंत चालून जाण्यापर्यंत पोहोचला. कार्यकर्त्यांची अनियंत्रित गर्दी, दगडफेक, तोडफोड, हल्ले या सगळ्यानं गेवराईतली परिस्थिती काही तासांसाठी रणांगणासारखी बनली. पोलिसांचा जलद प्रतिकार नसता तर परिस्थिती आणखीन भयानक झाली असती. शेवटी मतदान शितापीनं पार पडलं असलं तरी शहरात उभ्या राहिलेल्या वैमनस्याच्या रेषा अजून मिटलेल्या नाहीत. चाळीस पन्नास जणांवर दाखल झालेला गुन्हा, राजकीय वक्तव्यांची देवाणघेवाण आणि दोन घराण्यांमध्ये निर्माण झालेली दरी हे सगळं पुढच्या काही दिवसात आणखीन राजकीय वादळ निर्माण करू शकतं. निवडणुकीचा निकाल काहीही लागो, गेवराईत मंगळवारचा दिवस राजकीय इतिहासात नक्कीच ठळकपणे नोंदवला जाईल.
नात्यांनी बांधलेले लोक राजकारणानं कसे आमने सामने येतात, शहरातील शांतता कशी काही एका क्षणात भंगते आणि प्रशासन कसं तातडीनं हस्तक्षेप करतं, परिस्थिती नियंत्रणात आणतं, याचं जिवंत उदाहरण म्हणजे गेवराईची ही निवडणूक. आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न सातत्यानं समोर येतोय, तो म्हणजे हे फक्त निवडणुकीतील एक दिवसाचं वादळ होतं की येणाऱ्या काही काळात या दोन घराण्यांचा संघर्ष आणखीन उग्र रूप घेणार? गेवराईचं राजकारण पुढील काही दिवसात याचं उत्तर नक्की देईल. बाकी मंडळी, घडलेल्या घटनेसंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.